नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित पश्चिम जिल्हा अध्यक्ष रूपचंद गाडेकर यांना मोठे यश. खुलताबाद तालुक्यामधील शासकीय विश्रामगृह येथे नवीन तालुका कमिटी स्थापन करण्यासाठी अनेक लोकांचे इंटरव्ह्यू घेण्यात आले. यासाठी शासकीय विश्रामगृह येथे मोठ्या उत्स्फूर्तपणे लोकांनी प्रतिसाद दिला. अनेक लोक या मुलाखतीसाठी हजर होते. भाजपामधून अनेक लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातून बरेच लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. बघूया रूपचंद गाडेकर यांची ही सविस्तर मुलाखत. नमस्कार, Bभारत भूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज औरंगाबाद जिल्ह्यामधील तालुका खुलताबाद येथे वंचित बहुजन आघाडी यांचा जो मुलाखतीचा कार्यक्रम होता तो विश्रामगृह येथे झाला आणि या कार्यक्रमासाठी जिल्हा कमिटीची पूर्ण टीम आली होती. मुख्यतः जिल्हा अध्यक्ष रूपचंदजी गाडेकर सर यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जी मुलाखत घेतली तर कुठून कुठून लोक व किती संख्येने उपस्थित होते?
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खुलताबाद तालुक्याच्या कार्यकारिणीसाठी मुलाखती घेतल्या. याच्यामध्ये खूप गर्दी लोकांनी केली होती. तालुका छोटा जरी असला परंतु कार्यकर्त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. जवळपास 19 लोकांनी तालुका कार्यकारिणीसाठी मुलाखती दिल्या. त्याच्यामध्ये काही शहर कार्यकारिणीसाठी सुद्धा मुलाखती आल्या, महिला आघाडीसाठी सुद्धा आल्या, युवकांसाठी सुद्धा मुलाखती आज घेण्यात आल्या आणि चांगला प्रतिसाद आम्हाला या खुलताबाद तालुक्यात मिळतोय.
पक्षाचे ध्येय धोरण कसे आहेत?
हंगामी काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या खुलताबाद तालुक्यातले 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समितीचे गट आम्ही लढवणार आहोत आणि आता निवडणुका लगेच जाहीर होणार असल्यामुळं संघटनात्मक बांधणीला थोडासा वेळ लागणार आहे. पण आम्ही जे एक आढावा घेतला, 29 तारखेला मी खुलताबाद तालुक्यात येऊन गेलो, माझे सगळे सहकारी माझ्या सोबत होते. तर आम्ही आढावा घेत असताना 6 गण आणि 3 गटाचा संपूर्ण आढावा घेतला. त्या पद्धतीनं आमचे खुलताबाद तालुक्याचे सर्व पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या हंगामी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि खुलताबाद नगर परिषदेची निवडणूक ही वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढणार आहे, स्वबळावर लढणार आहे. कार्यकर्ते त्या पद्धतीने कामाला लागले.
आता जी आपण तालुका अध्यक्ष पदासाठी जी आपण बैठक घेतली, ज्यांच्या मुलाखती झाल्या, अनेक पक्षातून लोकांनी प्रवेश केले, तर निवडणुका ह्या तोंडावर आल्या आहेत, तर यांची तात्काळ नियुक्ती होणार की निवडणूक झाल्यानंतर होणार?
नाही, आता परिस्थिती अशी आहे का विविध पक्षातून जसं BJP कडून काही लोकांनी आज आमच्याकडे प्रवेश केला, म्हणजे या गंगापूर खुलताबाद तालुक्याचा आमदार सत्ताधारी आमदार असतानाही आता लोक वंचित बहुजन आघाडीकडे आशेने पाहतायत. लोकांना कळतंय का वंचित बहुजन आघाडीच उद्याच्या भविष्यात सत्तेमध्ये येऊ शकते. वंचित बहुजन आघाडीचा जनाधार वाढलेला आहे, त्याच्यामुळं आज आमच्याकडे भाजपमधून बरेच लोकांनी प्रवेश केला, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अनेक लोकांनी पक्ष प्रवेश केला आणि त्यांनी सुद्धा तालुका कार्यकारिणीसाठी मुलाखती दिल्या. आणि आगामी काळात म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदरच आम्ही ही तालुका कार्यकारिणी जाहीर करणार आहे. परंतु काय होतं, आमच्याकडे मुलाखती घेऊन हे सगळं आम्हाला केंद्रीय कार्यालयाला पाठवावं लागतं आणि तिथून केंद्रीय कार्यालयातून राज्याचे जे महासचिव आहे की संजय चव्हाण यांच्या सहीनंच आमच्या तालुक्याचे सुद्धा नियुक्त होतात. आमचं फक्त प्रोसिजर जे असतं आज ते आम्ही कंप्लीट केलेलं आहे.
तालुक्यामध्ये आता ज्या निवडणूक होणार आहेत, अनेक गट हे ओपनचे, काही SC राखीव आहे, तर असे कोणी नियोजित उमेदवार मिळाले का?
आमच्याकडे सध्या उमेदवाराची चाचपणी चालू आहे. SCचा जो गट आहे त्याच्यात सुद्धा उमेदवार आमच्याकडे आहे. वेरूळ सारखा जो OBC सुटला याच्यात सुद्धा उच्च शिक्षित डॉक्टर सारखे लोक आमच्या संपर्कात आहेत. असे वेगळे वेगळे समाजाचे लोक आमच्याकडे सध्या संपर्कात आहेत. परंतु आम्ही सध्या पक्षश्रेष्ठीला सगळं कळवून त्याच्यानंतरच उमेदवाराची फायनल आम्ही हे करणार आहे. आजच चॅनल समोर नावं जाहीर करून मग ह्या सगळ्या गोष्टी डळमळीत असतात. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पक्षाकडे जे संपर्कात आता सध्या उमेदवार आहेत आमच्याकडं तिन्ही गटामधून वेगळ्या वेगळ्या समाजाचे आणि चांगले उच्च भ्रू लोक संपर्कात आहेत.
सर्वसामान्य जनता व मतदाराला काय आवाहन करू इच्छिता?
सर्वसामान्य जनतेला माझं आपल्या माध्यमातून आव्हान राहील का येणाऱ्या आगामी काळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी त्यांनी उभं राहिलं पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती आणि गंगा खुलताबाद नगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान केलं पाहिजे. कारण की आपण जर राज्याची परिस्थिती पाहिली तर भाजपकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे आणि काँग्रेसकडे सुद्धा राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे. म्हणजे ह्या राज्याचं जर राजकारण आपण जर बघितलं तर हे सर्व पक्ष एकत्रच आहेत. वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष आहे का हा इथल्या सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतोय, शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतोय, इथल्या शेतमजुराच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरतोय. आणि मग माझं आव्हान राहील का वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे या मतदाराने राहावं, अशीच अपेक्षा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदाराकडे करणार आहे.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष रूपंजय गाडेकर. कॅमेरामॅन योगेश बनकरसह मी राज बनकर, बी भारतभूमी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.